नमस्कार मित्रांनो, Lets crack government jobs या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच national health mission N H M Nagpur अंतर्गत G N M staff nurse आणि फार्मासिस्ट या पदांची एकूण अकरा रिक्त पदां भरण्यासाठी आज दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून अर्ज मागवण्यात येत आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा मार्च दोन हजार पंचवीस आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. या भरती संदर्भात अधिक माहितीसाठी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पाहावा. आता आपण पाहूया पदाचे तपशील. पहिले पद आहे G N M staff nurse, यांची पदसंख्या सात एवढी आहे आणि दुसरे पद आहे फार्मासिस्ट, ज्याची पदसंख्या ही चार एवढी आहे. आता आपण पाहूया सदर पदांसाठी असलेली शैक्षणिक पात्रता. G N M staff nurse या पदासाठी जी एन एम कोर्स किंवा बी एस सी नर्सिंग असणे आवश्यक आहे. त्यानंतर फार्मासिस्ट या पदासाठी डिप्लोमा इन फार्मसी असणे आवश्यक असेल. G N M staff nurse या पदासाठी वेतनश्रेणी ही वीस हजार पर मंथ आणि फार्मासिस्ट या पदासाठी वेतनश्रेणी ही सतरा हजार पर मंथ आहे. यासाठी वयोमर्यादा ही अठरा ते त्रेचाळीस वर्षे असेल आणि परीक्षा शुल्क हे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी रुपये एकशे पन्नास रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी रुपये शंभर. नोकरीचे ठिकाण हे नागपूर असेल. तसेच अर्ज पद्धती ही ऑफलाईन ऑनलाईन असेल. अर्ज पाठवण्यासाठी पत्ता नागपूर महानगरपालिका आरोग्य विभाग पाचवा माळा, छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर चार चार शून्य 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 एक. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा मार्च दोन हजार पंचवीस असेल. या भरती संदर्भात महत्त्वाच्या लिंक्स या स्क्रीनवर दिसत आहेत. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या लिंक्स अवेलेबल करून देण्यात येणार आहेत. मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब्सच्या रिलेटेड नवनवीन अपडेट्स आणि येणाऱ्या नवीन भरतीच्या माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास तुमचे मित्र आणि नातेवाईकांजवळ नक्की शेअर करा. Thanks for watching. Stay connected. Lets crack government job.